नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया रामनवमी विशेष श्री रामचंद्र यांचा पाळणा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा माऊली. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.
पहिल्या दिवशी वदली गंगा, नका बायांनो करू हो दंगा. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भाषा, पायानो तुम्ही चरणाशी लागा. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागेना सीमा. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.
सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी साती कल्लोळ, राम जन्मला रूप सावळ. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका हो दिला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोका हो दिला, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची. प्रसूत झाली त्यावेळेशी, जो बाळा जो जो रे जो. प्रसूत झाली त्यावेळेशी, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा. विभीषण केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. विभीषण केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो.
पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी धनुष्य टाकले, लक्ष्मण अवतार शोधिले. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशी वानर धाडिले. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी अवतार बदले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोळावा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद. जय श्रीराम.